नमस्कार. राशन कार्डकांना मोफत आनंद शिधा आणि बारा वस्तू मिळणार, पाहूया सविस्तर माहिती. गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि सण आहे. या सणाच्या आनंदाच्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प एक निर्णय आहे. अन्न, फळ आणि ग्राहक संरक्षण बारा जुलै दोन हजार चोवीस आनंद शिधा नावे एक विशेष नगरी योजना केली आहे. या उत्सवामध्ये लेखनात आपण पाहणार आहोत काय आहे सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील स्वातंत्र्य आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी विविध योजना आहेत. आनंदाचा शिधा ही महत्त्वाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. गणेश उत्सवात लोकांना आर्थिक मदत व्हावी आणि सणाचा आनंद घ्यावा या उद्देशाने ही योजना आणण्यात आली आहे. सार्वजनिक वितरण नागरिकातील शिधापत्रिकाधारकांना या योजनेचा लाभ मिळतोय. आनंद शिधा अधिकारी लाभार्थी पात्र असलेल्या शिवधारकांना ही खालील गट प्रविष्ट आहे. तर अद्यव अन्नाचा लाभार्थी प्राथमिक कुटुंब शिधापत्रिकाधारक राहुल संभाजीनगर अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील सर्व जिल्हे. या योजनेतून एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिवपत्रिका लाभ मिळतो. ही संख्या महाराष्ट्राच्या एकूण लेखसंख्येतून प्रतिउत्सव करण्यात आली आहे. समोरच्या वेफा रूप दाखवले जाणार आहे. आनंदशिधा वितरण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे आणि पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत चालणार आहे. हा लोक गणेशोत्सव काळजी तुलनेत जनता लोकांना समजण्यासाठी आवश्यक सोय उपलब्ध होती. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.